फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. मोराला वाचवण्यात यांना आले अपयश. विवेक भिंगारदेवे व वन विभागाने केलेल्या प्रयत्नाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक. खानापूर तालुक्यातील भाळवणी गावाजवळ असणाऱ्या पंचलिंग नगर या ठिकाणी शत्रुघ्न हुलवान यांच्या शेतामध्ये जखमी अवस्थेमध्ये राष्ट्रीय पक्षी मोर असल्याचे निदर्शनास येताच हुलवान यांनी तात्काळ कुटे शहरातील तळमळीचे सामाजिक कार्यकर्ते विवेक मोहन भिंगारदेवे यांना सर्व घटनेची माहिती दिली. सामाजिक कार्यकर्ते, पक्षी, प्राणी व सर्पमित्र म्हणून गेल्या अनेक वर्षापासून विना मोबदला निस्सीम भावनाने काम करणारे विवेक मोहन भिंगारदेवे व वनविभाग अधिकारी यांनी मोर जखमी अवस्थेत असलेल्या जागी घटनास्थळी धाव घेतली. हुलवान यांच्या शेतामध्ये एका ठिकाणी अडगळीत अडकलेल्या जखमी मोराला तात्काळ ताब्यात घेतले व विटा येथील पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये त्याला दाखल केले. सदर मोराला पंखावरती जबर मार लागल्यामुळे उपचारादरम्यान त्याचा आज दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी पहाटे मृत्यू झाला. यानंतर वनक्षेत्रपाल विलास पवळे या साहेबांच्या आदेशाने उपचारादरम्यान मृत पावलेल्या मोराचे मृत्यूचे नेमके कारण जाणून घेण्यासाठी शासकीय पशुवैद्यकीय डॉक्टर यांच्यामार्फत त्याचे शवविच्छेदन करण्यात आले. राष्ट्रीय पक्षी आपल्या राष्ट्राचे प्रतीक आहे. या सद्भावनेतून मृत पावलेल्या मोरावरती शासकीय नियमाप्रमाणे दहनविधी करून वन विभाग कार्यालय विटा व सामाजिक कार्यकर्ते विवेक मोहन भिंगारदेवे यांच्या माध्यमातून अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत अग्रणी न्यूजचे चॅनलचे संपादक प्रशांत प्रल्हाद कांबळे, वन विभाग अधिकारी वनरक्षक अशोक खापरकर, वनसेवक संतोष कासार, वनसेवक तौसिफ काजी उपस्थित होते. मोराला वाचवण्यासाठी केलेल्या प्रामाणिक प्रयत्नाबद्दल विवेक भिंगारदेवे आणि सहकारी व वन विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी केलेल्या प्रयत्नाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News, विटा.